lagnanatar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी, जीवा तर काव्या आणि पार्थ यांना आता आशीर्वाद घ्यायला सांगितलेला आहे. गुरुजी त्यांना आशीर्वाद देत आहेत. गुरुजींनी जाणीवपूर्वक त्यांना आशीर्वाद दिला आहे, अखंड सौभाग्यवती भव. आणि हा आशीर्वाद जेव्हा त्यांच्या कानावर पडतो तेव्हा त्यांच्या कानावर विश्वासच बसत नाही. गुरुजी असा कसं काय आशीर्वाद देऊ शकतात? कारण आता आपण तर वकिलाकडे जाणार आहोत आणि आपला डिवोर्स होणार आहे. गुरुजी असं का बोलतायत ते मात्र कोणाला कळत नाही. इकडे घरी मात्र सर्वजण खुश झालेले आहेत, कारण पूजा अगदी यथासांग पार पडलेली आहे. त्याच वेळेस विक्रम गुरुजींना म्हणतात की अहो अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा का आशीर्वाद देत नाही? तेव्हा गुरुजी म्हणतात, हल्ली कुणालाच मुलं नको असतात. अहो मुलं काय, संसार देखील नको असतो. म्हणूनच तर मी असा आजकाल आशीर्वाद देतो. पण आपली मुलं तशी नाही आहेत हे मला माहीत आहे. यांना संसार पाहिजे आहे हे यांच्या चेहऱ्यावरूनच आता मला समजायला लागलेलं आहे. गुरुजींनी खरं तर त्यांचं मन अगदी अचूकपणे वाचलेलं असतं. गुरुजी जेव्हा म्हणतात की आजकाल लोकांना संसार देखील नको असतो, तेव्हा नंदिनी गुरुजींकडं पाहतच राहते. गुरुजींचं नक्की चाललंय काय असा प्रश्न आता तिला पडलेला असतो. आता ते एवढ्यावरच थांबलेले नाही आहेत. गुरुजींनी सांगितलंय, आज तुम्हाला मंगळसूत्र सुलट करून घालायचं आहे. हे ऐकल्यावर या दोन्ही जोडप्यांना धक्काच बसलाय. वसुंधरा आणि रम्या यांना मात्र आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत, कारण आता हे सगळं जरी काही चाललं असलं तरी हे तात्पुरतं आहे आणि लवकरच या चौघांचाही डिवोर्स होणार आहे. विशेषतः पार्थ पुन्हा एकदा फ्री होणार आहे आणि पार्थ फ्री झाल्यानंतर तो आपल्यावरच प्रेम करणार आहे असा कयास या दोघीही मांडू लागलेले आहेत. पार्थ किती अनकम्फर्टेबल झाला आहे, त्याला हे सगळं करताना किती वाईट वाटतंय असं देखील त्या बोलतायत. आणि वाटणारच, का नाही वाटणार, कारण त्याला माहिती आहे की आता थोड्याच वेळात तो कोर्टात जाणार आहे आणि डिवोर्स घेणार आहे. पण बाकीच्यांना हे माहिती नाही आहे, म्हणून तो सगळ्याचं मन जपतोय. अगदी त्याच्या नरड्यापर्यंत आलेलं होतं की आता आम्ही डिवोर्स घेणार आहेत असं सर्वांपुढं म्हणावं, पण आईवडिलांच्या आनंदासाठी तो शांत राहिलेला आहे असं रम्या वसुंधराला सांगते. आणि वसुंधरा देखील हसत हसत म्हणते, अगदी ग, त्याच्या अगदी नरड्याला आलं होतं पण तो बोलला नाही. पण आता बोलायची गरजच काय, आता ते कृतीच करून दाखवणार आहेत. रम्या तर या सगळ्या गोष्टीनं अगदी खुश झाली आहे. ते म्हणते अगदी कृती दाखवणार आहेत आणि त्यानंतर मात्र पार्थ फक्त माझा आणि माझाच होणार आहे. वसुंधरा म्हणते अगदी बरोबर, आता काहीच काळजी करायची गरज नाही आहे. निर्णय त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे, त्यामुळं आता आपण काही करण्याची गरज उरलेली नाही.
तेवढ्यात वसुंधराला हाक मारली जाते की लवकरात लवकर प्रसादाचा शिरा घेऊन या, आम्ही इकडं तुमची वाट पाहतोय, आतमध्ये काय करतायत? लगेच त्या दोघीही धावत पळत प्रसादाचा शिरा घेऊन बाहेर गेलेल्या आहेत. बाहेर सर्वजण त्यांची वाटच पाहत असतात. जाऊन त्या सर्वांना प्रसादाचा शिरा देतात. सर्वजण प्रसाद घेतात आणि प्रसाद खूपच छान झाला आहे असं गुरुजी देखील सांगतात. गुरुजी सांगतात की असाच शिरा या नवीन जोडप्यांना देखील करायला शिकलं पाहिजे. तेव्हा विक्रम म्हणतो, हो शिकतील ना, का नाही, आणि या संसारामध्ये गोडवासुद्धा ते उतरवायला सुरुवात करतील. गुरुजी मात्र एकदम अचूक गोष्टीच बोलत असतात. गुरुजी म्हणतात की यांना शिरा शिकायला 6 महिने लागणार आहेत. तेव्हा विक्रम म्हणतो की अहो असं कसं काय, 6 महिने कसं काय, अगदी महिन्यात शिकतील की ते. गुरुजी म्हणतात हो महिन्यात शिकतील, पण गोडवा उतरवायला मात्र 6 महिने त्यांना द्यावे लागतील. तर इकडं विक्रम हा आपल्या बायकोची स्तुती सर्वांच्या समोर करत असतो. गुरुजी म्हणतात हो ती जसा करते ना शिरा तसा शिरा तुमची मुलं देखील करणार आहेत, या गोष्टीवर माझा विश्वास आहे. खरं तर गुरुजी हे सगळं काही संसाराबद्दल बोलत असतात, पण या दोन जोडप्यांना मात्र गुरुजी काय बोलतायत ते खरंच वाटत नाहीये. कारण त्या चौघांच्याही मनामध्ये आहे आता आपण कोर्टामध्ये जाणार, आपला डिवोर्स होणार आणि त्यानंतर या गोष्टी आत्ता जशा आहेत तशा परत कधीच होणार नाहीत. पण इकडं आता गुरुजींनी सांगितलेलं आहे की मंगळसूत्र सुलट करून घालायचं आहे आणि ते का घालायचं ते देखील त्यांनी सांगितलं आहे. अगोदर मुलींची लग्न लवकर व्हायची तेव्हा त्यांना उलट मंगळसूत्र घातलेलं असायचं, म्हणजे त्यांच्या वाट्या ह्या उलट असायच्या. पण जेव्हा त्या मुली वयात यायच्या त्यानंतर ती मंगळसूत्र म्हणजे त्याच्या वाट्या सुलट करून घातल्या जायच्या. गुरुजी सांगतात आत्ता देखील आपण तसंच करूयात. आता या तुमच्या नवीन ज्या सुना आहेत त्यांना आता वाट्या सुलट करून मंगळसूत्र घाला, कारण आता त्या जबाबदारी घेणाऱ्या झालेल्या आहेत आणि आता त्या जबाबदारी घेऊन देशमुखांचं घर जे आहे ते उन्नतीकडं घेऊन जाऊ शकणार आहेत. म्हणूनच आपण हे सगळं करणं गरजेचं आहे असं गुरुजी पटवून देत आहेत. नंदिनी मात्र म्हणते की नक्की यांच्या मनात काय आहे ते कळत नाहीये. ह्यांना ही गोष्ट का कळत नाही की आत्ता काही वेळानंतर आमचा संसार मोडणार आहे. गुरुजी असं का करत असतील काय माहीत, असा प्रश्न तिलाच नव्हे तर त्या दोघांनाही म्हणजे पार्थ, जीवा आणि काव्या यांना देखील पडलेला आहे. पण आता गुरुजींनी सांगितलंय म्हणल्यानंतर ते करणं गरजेचं आहे हे देखील त्यांना माहीत आहे. कारण जर का तसं केलं नाही तर आईबाबांना या गोष्टीचं वाईट वाटणार. म्हणून आता पुन्हा एकदा त्यांच्या आनंदासाठी हे चौघजणं ते सर्व करायला तयार झालेले आहेत. आणि गुरुजींनी त्यांना सांगितलंय आत्ताच्या आत्ता सत्यनारायणाच्या या प्रतिमेसमोर बसा आणि तेथे बसूनच मंगळसूत्र जे आहे ते सुलट करून घाला.
गुरुजींनी सांगितलेलं फरमान आता चौघांनाही ऐकणं गरजेचंच आहे. पण खरंच या गोष्टीनं संसार टिकणार आहे का असा प्रश्न मात्र त्या दोन्ही जोडप्यांना पडलेला आहे. गुरुजी मात्र अगदी आनंदाने हे सगळं त्यांना करायला लावतायत. गुरुजी सांगतात की आता ह्या ज्या नवीन नवऱ्या आहेत ना, यांनीच ते मंगळसूत्र स्वतःच्या गळ्यातून काढायचं आणि आपापल्या नवरदेवाच्या हाती द्यायचं आहे. गुरुजी जसं जसं सांगतायत तशी तशी सगळी कृती त्या दोघीही करत आहेत. पण मनामध्ये शेकडो विचार आहेत. आज जरी आपण हे मंगळसूत्र सत्यनारायणाच्या देवाच्या समोर घातलं तरी आपला संसार टिकणार आहे का? गुरुजींना हे कसं समजावून सांगावं तेच कळत नाहीयेत. जेव्हा ह्या गोष्टी आईबाबांना समजतील तेव्हा काय होणार आहे असा देखील प्रश्न त्या चौघांच्या देखील मनामध्ये आहे. पण आता गुरुजी सांगतायत असं करूया असा विचार करून त्यांनी मंगळसूत्र काढायला सुरुवात केलेली आहे आणि मंगळसूत्र काढून आपापल्या नवरदेवाच्या हातात देखील द्यायला सुरुवात केलेली आहे. गुरुजी तेथेच बसलेले आहेत आणि गुरुजी म्हणतात की चला आता नवरदेवाने त्यांच्या जवळ येऊन बसा आणि आता पुन्हा एकदा त्यांना ते मंगळसूत्र घाला. पार्थला तर कळत नाहीये या सगळ्या गोष्टीवर कसं रिॲक्ट करावं ते. जेव्हा आपण आज कोर्टात जाऊन माघारी येऊ तेव्हा घरामध्ये लोकांना काय वाटेल असा विचार तो करतोय. आत्ता मंगळसूत्र घातलं होतं आणि आत्ता हे कोर्टात गेले आणि आम्हाला हे लग्न मान्य नाहीये म्हणून सांगायला लागलेलं आहेत, असं बोलावं तरी कसं असा विचार त्याच्या डोक्यात येत आहे. हे सगळं या दोघांच्याही डोक्यात चालू आहे. पण आता गुरुजी सांगतायत त्याप्रमाणे त्याने पुन्हा एकदा टोपी घातलेली आहे आणि तो मंगळसूत्र घालण्यासाठी सज्ज झालेला आहे. काव्याने पार्थच्या हातात तर नंदिनीने जीवाच्या हातात मंगळसूत्र काढून दिलेलं आहे. ते दोघंही ते मंगळसूत्र हातात घेऊन एकटक पाहत आहेत. कारण जेव्हा त्यांनी हे मंगळसूत्र अगोदर यांच्याच गळ्यात घातलेलं होतं तेव्हा मात्र दोघांचीही मानसिकता ते घालण्याची नव्हती आणि आत्ता ते घालणार आहेत तर काहीच वेळानंतर संसार कायमचा मोडणार आहे आणि ते कायमचे वेगळे होणार आहेत. या गोष्टीचं दुःख चौघांच्याही चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत आहे. आणि आता ते मंगळसूत्र त्यांच्या हाती आलेलं आहे आणि त्यानंतर जीवाने ते मंगळसूत्र घालण्यासाठी नंदिनीकडं पाहत आहे आणि नंदिनी देखील त्याकडं पाहत आहे. आता तरी हे मंगळसूत्र मनापासून घालण्यात येईल का असा विचार तिच्या डोक्यात येत आहे. पण मनापासून घालून तरी काय उपयोग आहे? आता या मंगळसूत्राचे काहीच क्षण उरलेले आहेत. त्यानंतर या धाग्याला काडीची किंमत नसणारे असा विचार ती करत आहे. तर पार्थ देखील हातात मंगळसूत्र घेऊन असाच काहीसा विचार करत आहे. खरंच या मंगळसूत्राला आता काही किंमत नसणार आहे, पण आत्ता सध्या तर आपल्याला ते घालणं गरजेचं आहे असं म्हणून तो देखील ते मंगळसूत्र हातात घेऊन बसलेला आहे.
तर इकडे जीवा देखील अगदी तसंच एकटक नंदिनीकडे पाहत राहिलेला आहे. आता गुरुजी त्यांना सांगतात की क्षणाचाही विलंब न लावता तुम्ही ते मंगळसूत्र त्यांना घालणं गरजेचं आहे. आणि गुरुजी सांगतायत त्याप्रमाणे पार्थने काव्याला तर जीवाने नंदिनीला ते मंगळसूत्र घातलेलं आहे. अगोदर हे मंगळसूत्र त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे घातलेलं नव्हतं, पण आता मात्र ते मंगळसूत्र ते त्यांच्या मनाप्रमाणे घालत आहेत. मंगळसूत्र घालण्याचा विधी पार पडत आहेत आणि सर्वजण त्यांच्याकडे पाहत आहेत. सर्वांना अगदी आनंद झालेला आहे, कारण पुन्हा एकदा यांचं लग्न झाल्याचाच माहोल देशमुखांच्या घरामध्ये तयार झालेला आहे. पण या दोन्ही जोडप्यांच्या डोक्यात मात्र शेकडो विचार आहेत, कारण आत्ता मंगळसूत्र घालणार, सत्यनारायणाची पूजा पूर्ण होणार आणि त्यानंतर लगेच उठून आपण वकिलाच्या समोर जाऊन डिवोर्स पेपर देणार आणि मग आपण कायमचं वेगळं होणार. नक्की विधात्याने आपल्या नशिबामध्ये काय लिहिलेलं आहे असा प्रश्न आता त्यांच्या डोक्यामध्ये येत आहे. असं अघटित आपल्याबरोबर का घडतंय असा प्रश्न देखील त्यांना पडलेला आहे. पण आता जे आहे ते आहे आणि ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाहीये असा विचार करून चौघांनीही तो क्षण आहे तो क्षण एकदाचा पूर्ण केलेला आहे. चौघांनीही म्हणजेच पार्थने काव्याला तर जीवाने नंदिनीला मंगळसूत्र घातलेलं आहे. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि गुरुजींना सांगितलंय की आता तुमचा संसार मोडणार नाही. गुरुजींचं नक्की चाललंय काय असा प्रश्न नंदिनीला पडलाय. आजपर्यंत तर यांना मनातल्या गोष्टी कळतात असं म्हणत होते, पण मला असं वाटतंय आता त्यांना मनातल्या गोष्टी कळत नाहीत की काय, कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी दिलेल्या आशीर्वादाप्रमाणे आमचा संसार बहरणं गरजेचं आहे, पण तो तर आता कधीच बहरणार नाहीये, उलट तो मोडणार आहे. ही गोष्ट ह्यांना का कळत नाही असा प्रश्न तिला पडत आहे. आणि पूजा संपल्यानंतर लगेच हे दोन्ही जोडपे आपापल्या वकिलाच्या समोर जाऊन बसलेले आहेत. वकील त्यांचं ते डिवोर्सचं पत्र पाहत आहेत आणि म्हणतायत, तर ठीक आहे, तुम्हाला डिवोर्स पाहिजे आहे, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले असा प्रश्न त्यांनी विचारलाय. तेव्हा काव्याला तर किती दिवस झाले ते माहितीच नाहीये. काव्या म्हणते झाले असतील 1.5-2 महिने, पण पार्थने मात्र अगदी 1 महिना 28 दिवस असा कालावधी सांगितलेला आहे. तर इकडं नंदिनीने देखील अगदी करेक्ट 1 महिना 28 दिवस असा कालावधी सांगितलेला असतो. तर पार्थ इकडं काव्याच्या तोंडाकडं पाहत असतो आणि काव्या पार्थच्या तोंडाकडं पाहत असते, तर जीवा देखील नंदिनीच्या तोंडाकडं पाहत असतो. आता वकिलांनी एक एक प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे.
पण तुम्हाला एवढ्या 1 महिना 28 दिवसात झालं तरी काय? नक्की तुमचं 1 महिना 28 दिवसात तुम्हाला समजलं का तुमचं पटत नाही आहे ते? तुमचं झालंय काय त्या गोष्टी आम्हाला कळू शकतील का? तुमचं आपापसात अजिबातच पटत नाही आहे का? तुमची भांडणं होतात का? नक्की काय कारण आहे डिवोर्सला हे कळणं गरजेचं आहे. वकील जीवाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहे. तो म्हणतोय नक्कीच याने तुम्हाला हुंड्याची मागणी केलेली असेल. तेव्हा जीवा म्हणतो काही काय बोलताय, तुम्हाला मी हुंडा मागणारातला दिसतोय का? तेव्हा वकील म्हणतात दिसण्यावर काही नसतं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही मागू शकता ना. आणि हुंडा काय अगदी पैशाच्या स्वरूपातच मागितला जाऊ शकतो असं नाही. तो पैशाच्या स्वरूपात, जमिनीच्या स्वरूपात किंवा गाडीच्या स्वरूपात, कोणत्याही स्वरूपात मागितला जाऊ शकतो. पण नंदिनीने सांगितलं आहे की त्यांनी हुंडा मागितलेला नाही आहे. मग वकील म्हणतात यांनी तुमचा मानसिक छळ केलेला आहे का? आता तोही केलेला नाही आहे. सेम असेच प्रश्न इकडं पार्थ आणि काव्याला विचारले जात आहेत आणि ते देखील प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे पॉझिटिव्ह देत आहेत. वकील म्हणतायत नक्की तुम्हाला डिवोर्स पाहिजे की नाही आहे? तुमच्यात तर काहीच झालेलं नाही आहे असं दिसतंय, तुमचं तर चांगलं पटतंय असं मला वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला नक्की कोणत्या कारणानं डिवोर्स द्यावा तेच मला कळत नाही. तेव्हा एक वेगळाच प्रश्न काव्याने उपस्थित केला आहे. काव्या म्हणते यांना जोरजोरात घोरण्याची सवय आहे. हे ऐकल्यावर वकील हसायलाच लागतात. म्हणतात आता घोरण्याच्या कारणावरून तुम्हाला डिवोर्स द्यायचा आहे का आणि हे कारण होऊ शकतं का डिवोर्सचं, असं ती बोलते. तेव्हा हे कारण चुकीचं आहे ही गोष्ट काव्याला देखील समजते. काव्या म्हणते म्हणजे तसं नाही अहो, यांच्या घोरण्यामुळं माझा जरासुद्धा अभ्यास होत नाही. मी IAS अधिकारी होण्याचं स्वप्न पाहते, पण यांच्या त्या घोरण्यामुळं माझं स्वप्न भंग होत आहे. तर इकडं वकील जीवाला सांगतोय की तुम्ही जर का यांना हुंडा मागत नसाल, तुमचं सगळं जर का व्यवस्थित चाललं असेल तर नक्की तुम्हाला डिवोर्स पाहिजे कशावरून? आणि तेवढ्यात तो म्हणतो की म्हणजे या जीवाचं बाहेर काय सुरू आहे का? आणि असं तो म्हणतो तेव्हा ते दोघेही एकमेकाच्या तोंडाकडं पाहू लागतात. वकिलांना कळतं की नक्कीच याचं बाहेर काहीतरी चालू आहे. वकील म्हणतात म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे म्हणून तुम्हाला डिवोर्स पाहिजे आहे का? पण त्यावेळेस नंदिनी म्हणते नाही हो, तसंही काही नाही आहे. वकील म्हणतात नक्की तुमचं कारण तरी काय आहे ते मला कळेल का? तुमच्याकडं कोणतंच कारण नाही आहे आणि कोणतंच कारण नसेल तर तुम्हाला डिवोर्स घेता येणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते असं नाही आहे, आमच्याकडं कारण आहे आणि आम्हाला एकमेकापासून वेगळं व्हायचं आहे. वकील म्हणतात मग ते कारण काय आहे ते नक्की सांगा ना. तेव्हा जीवा म्हणतो की यांना पसारा आवरण्याची सवय आहे आणि मला ती गोष्ट अजिबात आवडत नाही. वकील म्हणतात काही काय सांगताय, तर इकडे काव्या सांगते की यांना घोरण्याची सवय आहे आणि वकील म्हणतायत घोरण्याच्या सवयीवरून डिवोर्स देणं ही गोष्ट खूप कठीण आहे. भले तुमचं त्यामुळे स्वप्न पूर्ण होत नसेल तरी देखील ती गोष्ट करणं खूप कठीण आहे. यामुळे तुमचा मानसिक छळ होतो. असं काहीतरी मला करावं लागणार आहे आणि तेव्हाच तुम्हाला डिवोर्स घेता येणार आहे. बरं, त्या गोष्टी आपण नक्की बघूया, पण तुम्ही या गोष्टीवर ठाम आहात का की यांच्या घोरण्याचाच तुम्हाला नक्की त्रास होतोय का, अजून काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही सांगू शकत नाही, असा प्रश्न काव्याला विचारलेला असतो. तेव्हा काव्या म्हणते नाही नाही, अशा आता बाकी कोणत्याच गोष्टी नाही आहेत. वकील म्हणतात प्रथमदर्शी तर असं दिसतंय की तुमचं एकमेकाशी चांगलं पटत आहे, कारण घोरणं या गोष्टीमुळे तर कोणीच कोणाला डिवोर्स देत नाही. तर इकडे जीवाला प्रश्न विचारले जात आहेत आणि नंदिनी मात्र पॉझिटिव्ह उत्तर देते आणि इकडं जीवा म्हणतोय की या चकाचक ठेवतात सगळं, ती गोष्ट मला आवडत नाही आणि त्यामुळं मला डिवोर्स पाहिजे आहे. तर वकील म्हणतात हे बघा नंदिनीजी, तुम्ही ना माझ्या पत्नीला फोन करा आणि तिला जरा या गोष्टीवर टिप्स द्या, कारण ती घर जरासुद्धा व्यवस्थित ठेवत नाही आणि म्हणून मी तिला पसारेवाली असं नाव ठेवलेलं आहे. तेव्हा दोघेही एकदम चकित होतात, कारण तेच तर नाव नंदिनीने याच्यासाठी ठेवलेलं असतं. आणि वकील तर म्हणतायत की चकाचक ठेवणं ही गोष्ट तर चांगली आहे आणि या गोष्टीमुळं डिवोर्स कसा द्यायचा, अहो उलट घर परिसर व्यवस्थित ठेवणं हे चांगलं असतं ना, असं तो जीवाला म्हणतो. पण आता जीवा म्हणतो हो, जरी चांगलं असलं तरी त्या गोष्टी मला आवडत नाहीत. यांनी सतत पसारा काढून टाकलेला असतो ना, ती गोष्ट मला पटत नाही. मला घरामध्ये पसारा आवडतो असं कारण आता त्याने दिलेलं असतं. आणि वकील मात्र या गोष्टीला हसत असतात. हे काहीतरी भलतेच मुद्दे तुम्ही कोर्टामध्ये सादर करताय. आता तुम्ही कोर्टाची पायरी चढलेला आहात हे तुम्ही विसरलायत. अगदी लहान मुलांसारखी काही कारणं तुम्ही सांगायला लागलेला आहात. या गोष्टीमुळे तुम्हाला डिवोर्स मिळेलच असं मात्र मी काही सांगू शकत नाही, असं आता त्यांनी दोघांनाही सांगितलेलं आहे. तर अगदी सेम इकडं काव्या आणि पार्थला देखील असंच सांगण्यात आलेलं आहे. घोरण्याच्या कारणावरून डिवोर्स मिळेल अशी अपेक्षा तुम्ही बाळगू नका असं वकील बोलतायत. आता नक्कीच कारण सांगावं तरी काय असा प्रश्न या दोघांना देखील पडलेला आहे. त्यांना वकील सांगतायत की तुमच्याकडं असं काहीतरी ठाम आणि निश्चित असं कारण पाहिजे की ज्या कारणांमुळं दोघांचं हे पटत नाहीये, ज्या कारणामुळं तुमच्या दोघांनाही डिवोर्स घ्यावासा वाटतोय. तुमच्याकडची कारणं तर एकदम बालिश आणि साधी वाटत आहेत. जर का ही कारणं तुम्ही कोर्टामध्ये सादर केली तर या गोष्टीवर डिवोर्स होणं खूप कठीण आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही मग एकमेकाविषयी अशा काहीतरी गोष्टी सांगा की ज्या कोर्टांना पटू शकतील. पण आता यामुळे एकमेकाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडले जाईल असा विचार करून पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा हे एकमेकात काहीच बोलत नाहीयेत. खरं तर त्यांचं एकमेकाविषयी मत चांगलंच आहे. पसारा आवरला नाही आणि पसारा करून ठेवला या गोष्टी कधीही कोर्ट मान्य करणार नाही आणि या गोष्टीमुळे डिवोर्स होणं शक्य नाही असं वकिलांनी सांगितलंय.
उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रम्या पंडितजींना विचारते की असं होऊ शकेल का की पार्थ माझ्यासाठी हातात मंगळसूत्र घेऊन उभा आहे, आणि गुरुजींनी सांगितलंय की हो, असं होऊ शकतं. जेव्हा गुरुजी हे सांगतात तेव्हा रम्या अक्षरशः आनंदाने उड्याच मारायला लागते, कारण तिला माहिती आहे की जेव्हा गुरुजी असं म्हणतात तेव्हा त्या गोष्टी घडतातच. म्हणजे लवकरच आता पार्थचा डिवोर्स होणार आहे आणि पार्थचा डिवोर्स झाला की आपल्याला आपल्यासाठी पार्थ मंगळसूत्र हातात घेऊन उभा असणार आहे हे स्वप्न ऐकून आणि पाहून ती उड्या मारायला लागलेली आहे. पण गुरुजी तिला म्हणतात असं असलं तरी पण मात्र तिने ते ऐकलेलं नसतं. म्हणजे तिचं हे स्वप्न पूर्ण होणारच नाहीये असं गुरुजींना म्हणायचं असतं. तिकडे पार्थ आणि काव्या एकमेकाच्या तोंडाकडे पाहायला लागलेत, कारण कोर्टाने त्यांना सांगितलंय की तुम्हाला आता 6 महिने एकत्र राहणं गरजेचं आहे. 6 महिने तुम्हाला डिवोर्स देणं शक्य नाहीये. 6 महिने तुमचं एकमेकांचं पटतंय का बघा, असं जीवा आणि नंदिनीलाही सांगितलेलं असतं. ही तुमच्या महिन्याचे, हे तुमच्या नात्याचे शेवटचे 6 महिने आहेत असं समजा, असं म्हणून त्यावर शिक्का मारलेला आहे. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.